फिर्याद पाचोरा पोलीस स्टेशन दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस. मी पोहे कॉ झिरो तीन पंच्याऐंशी अशोक रामचंद्र हटकर वय एक्केचाळीस वर्षे, धंदा नोकरी नेमणूक पाचोरा पोलीस स्टेशन, जिल्हा जळगाव, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट सत्तर चौतीस समक्ष पोलीस ठाणे येथे हजर राहून सरकारतर्फे फिर्यादी होऊन फिर्याद लिहून देतो की करीत आहे. मी पाचोरा पोलीस ठाणे येथे सुमारे तीन वर्षापासून नेमणुकीस असून सध्या लोहटार बिटात ड्युटी. आज दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजता मला तसेच पोऊ पुणेरी सुनील ताराचंद पाटील, पोहे कॉ झिरो सहा पंचवीस राहुल काशीनाथ शिंपी व पंचनाम्यातील नमूद पंच अशांना पोणेरी सो अशोक पवार यांनी पोलीस ठाणे येथे त्यांचे कॅबिनमध्ये बोलावून कळविले की मला आत्ताच गुप्त बातमीद्वारा बा मार्फत बातमी मिळाली आहे की इसम नामे गोविंद दत्तू पुजारी वय एकोणचाळीस वर्षे, राहणार शिवाजीनगर, पाचोरा, जिल्हा जळगाव हा त्याच्याकडील मारुती कंपनीची स्विफ्ट गाडी क्रमांक एम एच चौदा बी के एकावन्न पंच्याऐंशी याच्यामध्ये टँगो पंच कंपनीचे दारूचे खोके भरून अनधिकृतपणे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गिरड रोड येथे वाहतूक करीत आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली आहे. तरी त्याच्यावर रेड करून कायदेशीर कार्यवाही करा असे कळविल्याने आम्ही पोलीस स्टाफ व पंच असे रेडकामी लागणारे साहित्य सोबत घेऊन खाजगी वाहनाने पोस्टेमधून निघून गोसे हायस्कूल रोडने गिरडकडे जात असताना आम्हाला एक सिल्वर रंगाची मारुती कंपनीची स्विफ्ट गाडी क्रमांक एम एच चौदा बी के एकावन्न पंच्याऐंशी ही जाताना दिसली. सदर स्विफ्ट गाडीमध्ये एक हिरव्या रंगाचा कपडा कोणत्या तरी वस्तूवर झाकलेला दिसला. सदर गाडीचा आम्हाला संशय आल्याने आम्ही त्यास गोसे हायस्कूल समोर गिरड रोड, पाचोरा, जिल्हा जळगाव येथे साडेबारा वाजता थांबविले. सदर स्विफ्ट गाडी चालकास त्याची गाडी ही रस्त्याचे डावे बाजूस लावण्यास सांगितले. आम्ही आमची पोलीस असल्याची ओळख देऊन स्विफ्ट चालकास सदर गाडीमध्ये काय माल आहे याबाबत विचारपूस करता सदर गाडी चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. आम्ही स्वतः सदर गाडीची पाहणी करता सदर गाडीमध्ये देशी दारू टँगो प्रीमियम कंपनीचे पुष्ट्याचे पेट्या दारूच्या आढळून आल्या. पंचाचे व आम्हा पोलिसांचे उपस्थित सदर मारुती स्विफ्ट गाडी क्रमांक एम एच चौदा बी के एकावन्न पंच्याऐंशी इथे चालकास त्याचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांचे नाव गोविंद दत्तू पुजारी वय एकोणचाळीस वर्षे, राहणार शिवाजीनगर, पाचोरा, जिल्हा जळगाव असे सांगितले. त्याचे कब्जातील मारुती स्विफ्ट कंपनीची गाडी क्रमांक एम एच चौदा बी के एकावन्न पंच्याऐंशी इसे मध्ये प्रोहिबिशन गुन्ह्याचा माल मिळून आला. त्याचे वर्णन खालीलप्रमाणे. पंधरा हजार पाचशे रुपये किमतीच्या देशी दारू टँगो प्रीमियम कंपनीचे एकूण पाच पुष्ट्याचे खोके, प्रत्येक एका खोक्यात अठ्ठेचाळीस देशी दारू टँगो पंचच्या एकशे ऐंशी मिलीच्या बाटल्या, प्रत्येक एका खोका एकतीसशे रुपये किमतीचा, एक लाख पन्नास हजार रुपये किमतीची मारुती स्विफ्ट कंपनीची गाडी क्रमांक एम एच चौदा बी के एकावन्न पंच्याऐंशी ह्या क्रमांकाची जुवा किसू एक लाख पासष्ट हजार पाचशे रुपये येणेप्रमाणे वरील वर्णनाचा प्रोहिबिशन मालाचे पुठ्ठ्याच्या खोक्यामधून एक एकशे ऐंशी मिली मापाची देशी दारू टँगो पंच प्रीमियम कंपनीची बाटली ही पंचाच्या सहाय्याने कागदी लेबल लावून पोस्टे शिक्याचे लाखेचे सील जागीच केले आहे व उर्वरित बाकी देशी दारू टँगो पंच प्रीमियम दारूचा माल व वरील मारुती स्विफ्ट कंपनीची गाडी क्रमांक एम एच चौदा बी के एकावन्न पंच्याऐंशी ही पोलीस ठाणे येथे जप्त केली आहे. तसा सविस्तर पंचनामा पोहेकॉ झिरो सहा पंचवीस राहुल काशीनाथ शिंपी यांनी स्वतः जागीच केला आहे. तसेच आरोपी नामे गोविंद दत्तू पुजारी, वय एकोणचाळीस वर्षे, राहणार शिवाजीनगर, पाचोरा, जिल्हा जळगाव यास ताब्यात घेतले आहे. तरी दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजून तीस मिनिटांनी सुमारास गोसे हायस्कूल समोर, गिरड रोड, पाचोरा, जिल्हा जळगाव येथे आरोपी नामे गोविंद दत्तू पुजारी, वय एकोणचाळीस वर्षे, राहणार शिवाजीनगर, पाचोरा, जिल्हा जळगाव याने गैरकायदा स्वतःचे फायद्यासाठी वरील वर्णनाची देशी दारू टँगो पंच प्रीमियम कंपनीचा दारूचा माल अनधिकृतपणे वाहतूक करताना मारुती स्विफ्ट कंपनीची गाडी क्रमांक एम एच चौदा बी के एकावन्न पंच्याऐंशी याचेवर मिळून आला आहे. म्हणून माझी स्विफ्ट कंपनीची गाडी क्रमांक एम एच चौदा बी के एकावन्न पंच्याऐंशीचे चालकाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणावीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट अ प्रमाणे सरकारतर्फे फिर्याद आहे. समक्ष ही फिर्याद लिहून दिली. सही दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस. पोलीस ठाणे अंमलदार, पाचोरा पोलीस स्टेशन, जिल्हा जळगाव. पोलीस ठाणे अंमलदार, पाचोरा पोलीस स्टेशन, जिल्हा जळगाव.
हा.